नमस्कार सर्व विनाअनुदानित बांधवांना नमस्कार. आवाज येत असेल तर टाईप करून आपण या ठिकाणी टाकू शकता. ऑनलाईन येण्याचं कारण दोन दिवसापासून आपण महाराष्ट्रभर जे शासन आणि प्रशासनाच्या विरोधात फसवणूक, कामात दिरंगाई यामुळे जे काही आपण गुन्हे नोंदवत आहे, या मोहिमेला महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात पसंती येत आहेत. अनेक महाराष्ट्रातील विनाअनुदानित बांधव अहवालासाठी फोन करत आहेत आणि अपेक्षापेक्षा जास्त या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी प्रतिसाद येत आहेत. बांधवांनो, खऱ्या अर्थाने आता आपण जागं झालं पाहिजे, आपण पेटून उठलं पाहिजे आणि नक्कीच बांधव पेटलेले या ठिकाणी आता दिसून येत आहेत. नमस्कार भानुशी सर, रवी सर, जे काही बांधव ऑनलाईन आलेले आहेत आपण कृपया शेअर करावं. आपल्या इतर विनाअनुदानित बांधवांपर्यंत हा व्हिडिओ जाईल, आपल्याला विचारमंथन करता येईल. आणि जे काही आपल्याला अवघ्या दोनच दिवसात हे झोपलेलं सरकार, हे गेंड्याच्या कातडीचं सरकार या ठिकाणी आपल्याला आपल्याकडे लक्ष देण्यासाठी त्यांना भाग पाडावं लागत आहे. कारण जी महाराष्ट्रभर जी काही मोहीम आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे त्या मोहिमेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बांधव आता सहभागी होत आहे. सचिन सर नमस्कार. जवळपास अवघ्या दोन दिवसात नाशिक असेल, औरंगाबाद असेल, जालना असेल, गडचिरोली असेल, ह्या भागातनं अनेक शिक्षक बांधवांनी शासनाच्या विरोध पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे, गुन्हा नोंदवायची विनंती केली आहे, आग्रही मागणी केलेली आहे. आणि या मागणीमध्ये शंभर टक्के अनुदान आणि शासन निर्णय दोन हजार अकरा पासून महाराष्ट्रातील जवळपास साठ हजार बांधवांना सरसगट या ठिकाणी अनुदान मिळावं. कारण सर्वच बांधव दोन हजार अकरापासून अनुदानासाठी काय आहेत, पात्र आहे. सचिन सर आवाज येतोय आता? आपण आवाज कमी येतो असा आवाज असं मेसेज केलंय, आवाज येत असेल तर सचिन सर सांगा परत. आणि आपले काही प्रश्न असेल, बहुतांश बांधवांना आज मी फेसबुक लाईव्ह येण्याचं कारण हे की मला जे अपेक्षित होतं ते यश या ठिकाणी बांधवांनो नक्कीच काय झालेलं आहे, मिळालेलं आहे. परंतु आता फक्त एक दोन जिल्ह्यात नव्हे, माझं तर म्हणणं आहे महाराष्ट्रातल्या सर्वच पोलीस स्टेशनला, कारण आपल्याला जी जनहित याचिका या सरकारच्या विरोधात, या शिक्षण खात्याच्या विरोधात जी टाकायची आहे त्यासाठी महाराष्ट्रातील सर्व स्तरातून बांधव एकत्र आले पाहिजे. कारण आता बांधवांनो काय होते, आपली जी काही अनुदानाच्या पडताळणीची जी कमिटी आहे, जो काय सर्वे शासनाचा चालू आहे तो अवघ्या आठ दहा दिवसात काय होणार आहे, संपणार आहे. आणि ते संपल्यानंतर शासनाला जर वाटलं आणि त्यावेळेस त्यांच्या जर मनात आलं की आता महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती बरी आहे, तेव्हाच ते आपल्याला जसं एखाद्या व्यक्तीला रडायला लागल्यावर जसं त्याला गप करण्यासाठी काहीतरी आपण त्याला खाऊ देतो किंवा काहीतरी त्याला बक्षीस देतो किंवा काही चॉकलेट देतो, त्या प्रकारचंच काम सरकार आपल्याला ह्या महिना दोन महिन्यात करणार आहे. तरी ते आपल्याला लगेच हातात येणार नाही बांधवांनो. त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, उठाव करावा लागणार आहे. आणि ते चॉकलेट आपल्याला चघळत नाही बसायचं आहे, कारण आपला जो काही हक्क आहे, आपले जे काही अधिकार आहे, ते अधिकार, तो हक्क आपल्याला मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, झगडावं लागणार आहे. आणि ती न्यायालयीन लढा लढण्यासाठी आपल्याला सर्व स्तरातून काय होतोय, पाठिंबा येतोय. सर्व मोठे मोठे नेते आपल्याला काय करणार आहेत या ठिकाणी, या आपल्या लढ्यामध्ये सहभागी होणार आहेत. या ठिकाणी विद्यानंद सर खूप खूप तुमचे आभार, तुम्ही खूप मोठी या ठिकाणी आम्हाला पुण्यातून मदत केली, असंच सहकार्य करत राहा. कुराडे सर नमस्कार, नागलवाड सर नमस्कार. अनेक बांधव मेसेजही करताय. आता जे बांधव आलेले आहे, थोडे बांधव येऊपर्यंत आपण थोडी चर्चा, मी तुमचे नाव घेतो या ठिकाणी जे जे आ, यांनी कमेंट केली आहे. शंकर सर, वाघमारे सर नमस्कार, नामदेव सर नमस्कार. अनेक बांधव या ठिकाणी मेसेज करताय. काल आपण आव्हान केलं होतं आणि अनेक बांधवांनी स्वतःचं नाव, मोबाईल नंबर, जिल्हा टाकला होता. कैलास सर नमस्कार, गायकवाड सर नमस्कार. त्यानंतर आपण त्या बांधवांना पी डी एफ दिली, तो अहवाल दिला. शासन निर्णय दोन हजार नऊ तर शासन निर्णय दोन हजार एकोणावीस यामध्ये जवळपास तेरा चौदा जे काही अहवाल आहे ते अहवाल तो जी आर या ठिकाणी आपण एकत्रित केलेला आहे. जरी काही बांधवांना काही अडचण असेल तर नक्कीच आपल्या महाराष्ट्रातल्या बहुतांश ग्रुपमध्ये मी आहे. जरी काही इकडं माझा नंबर नसेल तर आपण तो नोट डाऊन करून घेऊ शकता. शहाण्णव सत्तावन्न पंचेचाळीस सोळा पंचेचाळीस हा माझा मोबाईल नंबर आहे. त्याच्यावरती तुम्ही आपल्या अनुदानाच्या संदर्भातली कोणतीही माहिती घेऊ शकता. बांधवांनो, आंदोलन करायचं म्हणजे सगळ्यात मोठं भाग म्हणजे तो म्हणजे संघटन पाहिजे. एक दिलाचे, एक विचाराचे आणि निर्भड असे या ठिकाणी मावळे लागते. छत्रपती शिवरायांनी जे काही स्वराज्य निर्माण केलं त्या स्वराज्यामध्ये देशासाठी, स्वराज्यासाठी, या मातीसाठी बलिदान देण्याची सुद्धा त्यांची काय होती, तयारी होती. इथपर्यंत आपल्याला नाही जायचंय, आपल्याला फक्त आपला हक्क काय करायचा आहे, मागायचा आहे. फक्त प्रश्न काय आहे की इंग्रजांनी ज्या गोष्टी केल्या बांधवांनो, तेच या ठिकाणी आता आपले सरकार, आपले काय म्हणायचं, आपले लोकसुद्धा आपल्याला करताय. कारण इंग्रजांनी सुद्धा ओळखलं होतं हे भारतीय जर एकत्र आले तर नक्कीच आपल्याला राज्य करता येणार नाही. तसंच सरकारला सुद्धा वाटतं शिक्षक खूप हा बुद्धिवान आणि कल्पक असतो, परंतु जर यांचे आपण जर तुकडे केले वेगवेगळे तर हे एकत्र कधीच येऊ शकत नाही. अनेक संघटना असतील, अनेक ग्रुप असतील, यांनी प्रत्येकाने आपापले भाग, आपापले विचार घेऊन ते समोर गेलेत. परंतु आम्ही जे जालन्यामध्ये नवीन जे काही संघटन उभा केलंय, विनाअनुदानित शिक्षक संघटन, यामध्ये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालय, नवे नवे, आता याच्या आतमध्ये सुद्धा काही परत उपप्रकार पडलेत. ते म्हणजे सोळाशे अठ्ठावीस वेगळं, एक दोन जुलै वेगळं, घोषित वेगळं, अघोषित वेगळं. बांधवांनो, काही बांधवाला माहिती नसेल की आपण जवळपास साठ हजार बांधव आहोत. त्यापैकी एक दोन जुलै आणि सोळाशे अठ्ठावीसमध्ये जवळपास या ठिकाणी अठ्ठावीस हजार शिक्षक बांधवांना आज रोजी वीस टक्के अनुदान या ठिकाणी मिळतंय. परंतु आजही बत्तीस हजार शिक्षक या अनुदानापासून वंचित आहे. यामध्ये मग घोषित, अघोषित आणि नैसर्गिक तुकड्या, मग याच्यामध्ये सुद्धा वरिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक लोक हे वेगळे आहेत. त्यामुळं त्या प्राध्यापक बंधूंना सुद्धा मला आग्रहाची मागणी करायची आहे की तुम्ही सुद्धा या आमच्या लढ्यामध्ये आवर्जून या, सहभागी व्हा. कारण आता आपल्याला इंग्रजांनी जे काही फोडा आणि राज्य करा, त्यांनी फोडलं, वेगळं केलं, नंतर आपल्याला जोडलं, ती संधी आता आपल्याला काय करायची आहे, त्यांना परत द्यायची नाही आहे. आणि खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी म्हणजे शासनाच्या विरोधात जो काही दोन दिवसापासून जो काही या ठिकाणी लढा उभारला जात आहे तो लढ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यांदा महिला भगिनी उतरलेल्या आहे. पहा, आज आम्ही जालना जिल्ह्यातील जेवढे काही जिल्ह्यातील जवळपास शाळा आहे त्या शाळेच्या मुख्याध्यापकांची बैठक लावली होती. मग यामध्ये आमचे शिरे सर असतील, खंडे सर असतील, इंगोले सर असतील, नागलवाड सर असतील, सर्वच मुख्याध्यापकांनी एकजुटीने या ठिकाणी आम्ही ठराव या ठिकाणी मंजूर केला आहे की ज्या ज्या वेळी जिल्ह्याचं आंदोलन असेल, जिल्ह्यामध्ये जर काही असेल तर शंभर टक्के त्या ठिकाणी शाळेमध्ये शिक्षकांची उपस्थिती असणार. याच्यावर त्या ठरावावर सगळ्या मुख्याध्यापकांनी आणि संस्थाचालकांनी काय केलं आहे, सह्या केल्या आहे बांधवांनो. त्यानंतर ज्यावेळेस विभागावर किंवा मुंबईकडे आपल्याला आगेकूच करायचं आहे त्यावेळेस या ठिकाणी पन्नास टक्के शिक्षक हे शाळा सांभाळतील आणि पन्नास टक्के शिक्षक हे काय करतील, या ठिकाणी मुंबईला येतील. तर बांधवांनो, आपण साठ हजार शिक्षक हे ज्याप्रमाणे जालन्यामध्ये काम चाललंय त्याप्रमाणेच आपल्याला इतर जिल्ह्यामध्ये काम करण्यासाठी मी आलेलो आहोत आणि ते काम आपल्याला करायचंय. यामध्ये काही नाही, ज्या बांधवाला यायचंय, आता एक थोड्या वेळापूर्वी मला या ठिकाणी धुळ्याहून एक बांधवांचा फोन आला की सर मी अघोषित बांधव आहे आणि दरवेळेस काय होतं की सोळाशे अठ्ठावीस किंवा एक दोन जुलै जे सिनियर लोक आहेत त्या आंदोलनामध्ये काय असतात, समोर असतात. मग त्यामध्ये आम्ही फक्त झेंडे घ्यायला असतो, आम्ही फक्त या ठिकाणी सतरंजा टाकायला असतो. पण ज्यावेळेस सचिवाकडे जायचं असतं, ज्यावेळेस मंत्री लोक येतात त्यावेळेस त्या निर्णयामध्ये आम्हाला घेत नाही. आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी काय आहे माहिती का, मागं आहे. आमचं जर काही म्हणणं तुम्ही घेत असाल तरच या ठिकाणी आम्ही काय करतोय यामध्ये येऊ. तर त्या बांधवाला सुद्धा मी समजावून सांगितलं की मी स्वतः किंवा आमच्या या ग्रुपमधले अर्धे मेंबर हे अघोषितमध्ये आहे, त्यामुळं आपल्याला तोच भाग आता दूर करायचा आहे. आपण शिक्षक आहे, जे इंग्रजांनी भारतात केलंय ते आता ह्या सरकारला आपल्याला करून द्यायचं नाही. आपली एकच जात एकच धर्म, तो म्हणजे मी फक्त कोण आहे, शिक्षक आहे. आणि या ठिकाणी जेवढे लोक असतील त्या लोकांचा आम्ही थोडक्यात सांगायचं म्हणजे ठरावच घेतलेला आहे. जोपर्यंत ठरावात आम्ही लिहून ठेवलंय की शंभर टक्के अनुदान उद्या यांनी वीस टक्के जरी दिलं तरी मी किंवा आमचे हे दहा समन्वयक पूर्ण जालन्याचे लोक ते घेणारच नाही आणि त्यांना त्या त्यांनी जरी दिलं तरी आम्ही हा लढा वा पुढं चालूच ठेवणार आहे. मी तर तुम्हाला सांगतो आता ज्यावेळेस आम्ही औरंगाबादला काल गेलो तिथं विभागीय आयुक्ताला आम्ही आवर्जून जाऊन भेटलो. छोट्या मोठ्या सर्वच पोलीस स्टेशनला आम्ही काय केलंय या ठिकाणी तो तक्रार दिलेली आहे आणि त्या आयुक्तालयात आम्ही गेल्यानंतर त्यांना आग्रही मागणी केली की तुम्ही या ठिकाणी आमचा काय करा, हा गुन्हा नोंदवून घ्या. तर ते विभागीय आयुक्त, पोलीस आयुक्त हसले गालातले गालात. आणि मी त्यांना बोललो, सर आम्ही शिक्षक बुद्धिवान आहे, आम्हाला समज आहे की कॅबिनेट मंत्री असतील, I S दर्जाचे अधिकारी असतील, परंतु घटनेमध्ये, आणि ही घटना भारताची सर्व देशात सर्वोत्कृष्ट आणि सर्वात मोठी घटना आहे, आणि घटनेमध्ये ज्या ज्या वेळेस व्यक्तीवरती काय येतो, त्याच्या अन्याय येतो, त्याच्यावरती गदा येते, त्या त्यावेळेस आम्ही न्यायालयात दाद मागू शकतो. तुम्हाला ही नोंद करून घ्यायची आहे का नाही? तुम्ही नसन घे नोंद करून घेत तर आम्हाला तसं लेखी स्वरूपात द्या. त्यांनी विनंती केली की सर मला तो अधिकार नाही. आता ते त्यामुळं मला बांधवांना सांगायचं आहे की आपण जर पोलीस स्टेशनला गेले तर नुसतं शिक्का घेऊन नका येऊ, त्याबरोबर विचार मंथन करा. आपल्याला एखादा तरी पोलीस स्टेशन महाराष्ट्रात असं सापडेल की तिथला तो जो काही पोलीस आहे त्याला आठवण की मी जे काय आज शिकलोय हे माझ्या शिक्षकांनी मला शिकवलंय. कारण एम पी सीचे क्लास आता आता आले मित्रांनो, बांधवांनो, हे दोन हजार दहा नंतर ते त्या ठिकाणी त्याचं काय झालेलं आहे, मार्केटिंग झालंय. पण त्याच्या अगोदर का पोलीस होत नव्हते का? शाळेमधल्याच आपल्या शिक्षकांनीच त्याला ते धडे दिले म्हणून ते आज अधिकारी झालेले. एखाद्या तरी अधिकाऱ्याला काय येईल मध्ये का आपली क्यू येईल आणि एखादा तरी अधिकारी आपला त्यात काय करेल मध्ये का मदत करेल. मला पूर्ण गॅरंटी आहे की हा समाज खूप चांगला आहे, फक्त आपल्याला प्रेझेंट करावं लागतं, जनतेपर्यंत जावं लागतं. मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की खरंच मला इतका महाराष्ट्रातून जनतेचा प्रतिसाद येईल. कारण काही लोकांचं म्हणणं अजूनही आहे की गुन्हा नोंदवला जाऊ शकत नाही असे मोठमोठे नेते म्हणतात, परंतु त्यांनी आपल्याला जे आरमध्ये नमूद केलेलं आहे. आणि सगळ्यात वाईट गोष्ट मित्रांनो ही आहे की आपण त्या पोलीस स्टेशनला नोंदवून घ्यायच्या आधीच आपण तलवार मॅन करायला लागलोय. तिथपर्यंत जाणार तरी कमीत कमी तिथून निवेदन जरी दिलं तर ते काय करतात, निवेदन पुढं ढकलतात, कलेक्टरकडे जाईन, कलेक्टर काय करत त्या ठिकाणी विभागीय स्तरावर पाठवून विभागीय स्तरातून ते डायरेक्ट मंत्रालयात जाईल. तिथं असे जाऊ दे ना दहा पाच हजार असे पत्र की ते पूर्ण मंत्रालय हादरलं पाहिजे की हे आज काय चाललंय असं. आणि उद्या कोणताही जी आर काढताना त्याची अंमलबजावणी करताना ते चार वेळा विचार करतील की आता महाराष्ट्रात हे आणि हा कायद्यात आपण तयार करायला लावू ना कायद्यामध्ये की तुम्ही जी आर काढल्यानंतर त्याची अंमलबजावणी केली पाहिजे, तुम्ही का अंमलबजावणी करत नाही? आणि हे याच्यासाठी तर लढायचं आहे ना आपल्याला. फक्त अनुदान हा भाग तर आपल्याला मिळवायचाच आहे, पण इथून पुढं कोणी खोटे आश्वासनं दिले, कारण प्रत्येक नवा नेता येणार, तो आपल्याला मार्गदर्शन करणार, तो आपल्याला हे करणार. आता उद्या मी आहे, उद्या मी जर या ठिकाणी फितूर झालो तर परत तुम्ही नवीन एखादा कोणीतरी शिक्षक पाहायचा का? नाही नाही नाही, आता हे लास्टच आहे. आता एकदाच आंदोलन शंभर टक्के, नंतर परत आपल्याला आंदोलन करायची गरजच नाही पडली पाहिजे. कारण आता खूप सर्वव्यापी, खूप प्लॅनिंग करून खूप चांगलं संघटित करून आपल्याला काय करायचंय, उतरायचंय. आणि हे उतरत असताना वेळ पडली तर रस्ता रोको करायचा आहे, वेळ पडली तर या ठिकाणी या अधिकाऱ्याला घेराव घालायचा आहे, वेळ पडली तर या ठिकाणी लाक्षणिक आमरण उपोषण सुद्धा चालू ठेवायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला रेल्वे सुद्धा आपण रोखण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि एकीकडे आपला न्यायालयीन लढा या केसेस करण्याचा लढा सुद्धा चालू ठेवला पाहिजे. हे अशी वेळेपिशे झाली पाहिजे. आपलं काय होतंय, एक आंदोलन करतो, मुंबईला जाऊन थांबतो, तिथं सगळ्या महाराष्ट्रातील लोक येतात, बसल्या बसल्या ठिकाणी सुद्धा करता येतं. काल परवा आमच्या एका शिक्षक बांधवांनी ऑनलाईन सुद्धा काय केलंय माहिती का, एफ आय आर नोंदायचं काम केलंय. त्यांनी घेऊ ना घेऊ ते डायरेक्ट गृह खात्याकडे जातंय. अमितजी देशमुख जे आहे ते हे नक्कीच आपल्याला काय करतील माहिती का, न्याय देतील. कमीत कमी ते म्हणतील आम्ही तुमची हे तुम्ही गुन्हे नोंदवायचं काम बंद करा आणि तिकडे या. आता आपण तिकडे नाही जाणार मंत्रालयामध्ये, आता मंत्रालयाचे प्रतिनिधी आपल्या स्पॉटला आले पाहिजे, आपल्या ठिकाणी आले पाहिजे. एवढी ताकद आपल्याला या ठिकाणी एकत्र आणायची आहे. आणि आपण बघितलं बांधवांनो, जो काही चार ऑक्टोबरचा जो काही दोन हजार सोळाला जो काही आंदोलन झालं होतं मराठवाड्यामध्ये, त्याची शोकांतिका तुम्हाला मी सांगतो पहा, एका बांधवाने आज व्यक्त केली आमच्या, की ज्यावेळेस हे सर्व बांधव जवळपास दहा वीस हजार बांधव तिथे एकत्र आलते, त्यावेळेस अनेक संघटनाचे प्रतिनिधी निवेदन घेऊन त्या तिथल्या समितीसाठी गेले होते की आमचं म्हणणं ऐकून घ्या. तर आवर्जून तावडे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी चतुराई केली की मराठवाड्यातले शिक्षक हे मराठवाड्यात हे आपण या ठिकाणी अधिवेशन घेतोय, आपण तिथं आलोय, तर मराठवाड्यातल्याच मंत्र्यांनी काय करायचं माहिती का, त्या ठिकाणी यांचं निवेदन घ्यायचंय. तर निवेदन घेण्यासाठी पंकजाताई आणि आमच्या जालन्याचे राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर हे त्या ठिकाणी काय होते, निवेदन घेण्यासाठी होते. आता नेमकं ज्या काही संस्था आहे, अर्जुन भाऊच्या सुद्धा संस्था खूप कमी आहे आणि पंकजाताईच्या सुद्धा संस्था खूप काय आहे, कमी आहे. ज्यावेळेस हे अनुदान द्या म्हणून या निवेदन घेऊन गेले, त्यावेळेस यांच्या व्यथा पाहून पंकजाताई बोलल्या की यातलं मला नेमकं विनाअनुदानित काय आहे, कायम विनाअनुदानित काय आहे, एक दोन जुलै काय आहे, सोळाशे अठ्ठावीस काय आहे, मला काहीच समजत नाही, म्हणे तुम्ही आधी ते समजून सांगा. म्हणजे मंत्रिमंडळातले जे काही मोठमोठे नेते मंडळी आहे त्या खूप ताई खूप अभ्यासू आहे, त्यांना खूप काळजी आहे, मला त्यांच्यावर टीका नाही करायची बरं का बांधवांनो, की मुळात स्वर्गीय मुंडे साहेबांच्या कन्या ह्या नक्कीच जनतेला त्यांना त्यांना कळवळा आहे, ते आपल्या मागण्या मान्य करतील म्हणून तर त्यांनी ऐकून घेतलं ना. म्हणजे त्या सांगण्याच्या व्यक्तीचं नाव असं सांगायचं होतं की मंत्रिमंडळात सुद्धा पूर्ण त्याच्यावर चर्चा केली जात नाही, त्याच्यावर केलं जात पूर्ण विचारमंथन केलं जात नाहीये. आणि त्यावेळेस पंकजाताई म्हणल्या की अरे रे रे, तुमच्यावर एवढा मोठा अन्याय होतो, नक्कीच तुम्हाला न्याय मिळाला, न्याय मिळावा. म्हणून मला काय सांगायचं आहे की जे मराठवाड्यातले महाराष्ट्रातले मोठमोठे नेते त्या नेत्यांपर्यंत आपण गेलं पाहिजे, त्यांचासुद्धा सहभाग घेतला पाहिजे. त्यानंतर आज विचारमंथनात असंही लक्षात आलं की शिवसेनेचा मुख्यमंत्री आहे, शिवसेनेचे मंत्री आहेत, मग यामध्ये शिवसेनेच्या मंत्र्यांना त्यांच्या त्या आमदारांना सुद्धा आपल्याला हे प्रकरण सांगावं लागेल, कारण महाराष्ट्रातल्या बहुतांशी आमदारांना मंत्र्यांना हे विनाअनुदानित काय आहे आणि खरंच यांच्यावर अन्याय होतो का त्यांना ते माहीत नाही. कारण सर्वात जास्त राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्याच काय आहे संस्था आहे, यांना माहिती आहे आणि हे त्यांना माहिती आहे की किती काय झालं तर हे आपल्यालाच मतदान करतात, आपल्यालाच पाठिंबा देतात. आणि आता तर कहरच झाला आमच्या मराठवाड्यामध्ये, मी कालही मी त्या विषयावर बोललो. त्यामुळं आता आपल्याला जागृत व्हावं लागणार आहे. आपल्याला अनेक शिवसेनेच्या मंत्र्यांकडे निवेदन घेऊन जावं लागणार आहे. त्या मंत्र्याला सुद्धा निवेदन द्यावं लागेल की आमच्यावर असा अन्याय झाला, आमच्यावर अशी फसवणूक केली आहे आणि ही इथलचं पोलीस स्टेशन आमची गुन्हे नोंदवत नाही, साहेब तुम्ही तिथं फोन करा. मग ते म्हणते कुणावर गुन्हे नोंदवायला लागले, मग ते उघड होईल की शिक्षण मंत्री, राज्यमंत्री, शिक्षण सचिव, शिक्षक, सर्व शिक्षक आमदार यांनी सुद्धा आता सुद्धा जे दोन काही नवीन या ठिकाणी पुणे आणि अमरावती विभागाचे जे काही आमदार आहेत त्यांना सुद्धा जाऊन भेटलं पाहिजे शिक्षक बांधवांनो की तुम्हाला आम्ही निवडून का दिलंय की मागच्या आमदारांनी काय केलंय ते नाकारते होते आणि आज तुम्ही जे काही आलात की तुम्ही काहीतरी कराल, परंतु मग आता तेच तेच रिपीट करायचं नाहीये. त्यांना आवर्जून त्या आंदोलनात घ्या, त्याच्यामध्ये ते आले पाहिजे, ते जे काही जवळ त्यांच्या आजूबाजूला आहात सातत्याने जा. जसं या ठिकाणी स्थानिकचे आमचे जे काही पालकमंत्री आहे माननीय, ज्यांना नुकताच मराठा समाजाने मराठा विश्वभूषण असा पुरस्कार दिलाय, सातत्याने आम्ही त्यांचा पाठपुरावा करत असतो, त्यांना विनंती करत असतो की तुम्ही मंत्रिमंडळात हा मुद्दा मांडत जा, तर नक्कीच ते वेळोवेळी मांडतात, परंतु तसं इतर लोकांनी सुद्धा केलं पाहिजे. तर म्हणून मला आग्रही तुम्हाला मागणी मान्य करायची आहे की अजून जर काही बांधवांनी उद्या तुम्ही मला फोन करा, मी ती पी डी एफ तुम्हाला देतो. महाराष्ट्रातल्या पोलीस स्टेशनला फक्त आपल्याला तक्रार नोंदायची आहे, तक्रार नोंदविल्यानंतर ती त्याची रिसिप्ट घेऊन आपल्याकडे यायची, मला तुम्ही ती व्हॉट्सअपवर फेसबुकवर टाका. तुम्हाला जर असं भीती वाटत असेल की उगाच आमचं नाव कशाला तुम्ही त्या ठिकाणी घेताय, तर आमच्या नावाने टाका. मी आमचे नाव जे काही आमचे प्रतिनिधी आहे त्यामध्ये एक महिला आहे, एक सोळाशे अठ्ठावीसवाली आहे, एक एक दोन जुलैवाली आहे, मी घोषितवाला आहे, म्हणजे हे सगळ्या प्रकारचे शिक्षक बांधव त्याच्यामध्ये आम्ही नाव टाकले. परत एक विनंती करतोय, आता जवळपास एकाहत्तर बांधव लाईव्ह माझा ऐकताय, तर तुम्ही तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही मला या ठिकाणी कमेंट करू शकता, काही तुमच्या गोष्टी असेल.
परंतु नागलवाड सर म्हणतात खूपदा भेटले पण मिळालं काय, काहीच नाही, ते फक्त आता राजकारण करतात. हो सर, पण नक्की आता आता आपला जो काही लढा आहे हा आता न्यायालयीन आणि आक्रमक आता लढायचा आहे आपल्याला. निवेदन द्यायचे, उपोषणाला बसायचं, बस झाला. आता आपण कवर उपोषणाला बसायचं हे आदरले पाहिजे. आणि मला माहिती आहे कोणत्याही शासन आणि प्रशासनाला ज्यावेळेस भीती वाटती की हे आता आपल्याला खाली खेचायला तयार आहे आणि यांच्यामुळं आपली सत्ता धोक्यात आलेली आहे, तोपर्यंत कोणी तुम्हाला एकत्र कोणी अनुदान देणार नाही. आणि त्यांच्यासाठी तसं जर पाहिलं ना आपला इश्यूला चिल्लर वाटतो, शिक्षक काय करणार आहे. आणि बांधवांनो मी तुम्हाला सांगतो की हा विषय जरी या ठिकाणी त्यांना चिल्लर वाटत असला पण तुम्ही आम्हीच जर क्रांती केली ना तर ही सत्ता पलटून जाऊ शकती, एवढी ताकद शिक्षकात आहे. फक्त शिक्षकाने धीर धरावा. मला आज एका महिलेचा फोन आला पहा नांदेडवरनं, त्या ताई म्हणत होत्या की सर जरी आमच्या नांदेडमधून कोणी आलं नाही तरी मी एकटी उद्या काय करणार आहे, पोलीस स्टेशनला जाऊन हे तक्रार करणार आहे. कारण अक्षरशः म्हणे मी आता ते आता तसं सांगू नये की बिचाऱ्या शिक्षिका असून एम ए बी एड असून सुद्धा त्यांना मोलमजुरी करून त्या शाळेत जातात, त्यामुळे त्या ताईंना खूप राग आला होता. एका बांधवाने सांगितलं, सर तुम्ही तर शासनावरती गुन्हे नोंदवताय ना, म्हणे माझ्या पत्नीनी माझ्या सासऱ्यांनीच माझ्यावर गुन्हे नोंदवले की तुम्ही आम्हाला फसवलं, तुम्ही ग्रँडवर नसताना, तुम्ही हे नसताना तुम्ही सांगितलं की थोड्या दिवसात ग्रँडवर येणार आहे, म्हणे माझी पत्नी मला सोडून गेली म्हणे सर, आता चोवीस मीच तुमच्या घरी येतो म्हणे, जोपर्यंत म्हणे मला कोणीच नाही राहिलं म्हणे, मी तुमच्या सोबतच आहे म्हणे आता. तर ते सर अक्षरशः ते जालन्यात राहायला येऊ लागलेत की आता जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही मी शाळेतच जात नाही, कारण माझी पत्नी मला सोडून गेली, सासऱ्याने गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू केली, म्हणे आता या शासनाला खरंच आपल्याला जाब विचारायचा. इतकी भयावह परिस्थिती झालेली आहे पहा. मी आता दररोज लाईव्ह काय येतोय, काही न वाटलं असेल की हे काय करायला लागले, पण काही बांधवांना भीती वाटतीये की पोलीस स्टेशनला गेल्यावर काय होईल. आता आम्ही पोलीस स्टेशनला गेलं काय झालं, मी तर काल विभागीय आयुक्तालयात गेलतो, मला तर मी घोषणा केल्यामुळं मला मी उद्या जालन्यात येतोय तर मला लगेच क्राईम ब्रँचचे सी I डीचे फोन आले की तुम्ही किती लोक यायला लागले, कसे यायला लागले, काय करायला लागले. त्यांना वाटलं शिक्षक आले की इथं काय जाळपोळ करते का घोषणाबाजी करते. तर बांधवांनो काही आम्ही शांततेत गेलो, शांततेत आलो, त्यांनी फोटोही काढून दिला, शूटिंगही करू दिली, टोटल काहीच ते करत नाही. कारण आपण तिथं फक्त शांततेच्या मार्गाने जायचं आहे, हा न्यायालयीन लढा आहे. कागदाचं काम खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळं आप आपल्याला कमीत कमी शंभर दोनशे पोलीस स्टेशनला एक गुन्हे नोंदवले तर आपली बाजू भक्कम होईल.
आपल्याला मोठमोठे नेते स्वतः होऊन येईल, ते मोठमोठे नेते म्हणतील आम्ही तुमच्या मागं राहू. आपलं काय होतंय, मुठभर लोक त्या मुंबईला जातात, तिथं थांबतात आणि तिने काही होत नाही. अरे घर बसल्या सुद्धा क्रांती होऊ शकते. मी म्हणतो लॅपटॉप घ्या, मोबाईल घ्या, दन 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 वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे नोंदवा. त्याला लागणारा जो काही अहवाल आहे, त्याला भाग आहे, तो भाग आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ. तर नक्कीच इथं काही कमेंट आल्या, तुम्ही कमेंट वाचतो आणि नंतर परत पुढची आपल्याला काय करायची ती भूमिका सांगतो. तरी इथं पासष्ट जी काही बांधव आहे तुम्ही कृपया करून ते शेअर करा जास्तीत जास्त. शेअर करत असताना परत इथं ग्रुप असतात आपले वेगवेगळे, त्याच्यावरही शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त बांधव एकत्र काय होत.